अभिषेक भोसले यांनी ज्या चिंता व्यक्त केलेल्या आहेत, या सर्व नव्या जमान्यातल्या सगळ्या नव्या तरुणांच्या सगळ्या यांच्या सगळ्यांच्या निश्चित त्या सर्व प्रतिक्रिया आहेत. ही गोष्ट खरीच आहे आणि त्या आपल्या सर्व चिंतांचा तो आपला भाग आहे. तांबे सरांनी आत्ता जे म्हटलं की ते सगळं अभिषेकचा जो अनुभवाचा जो भाग आहे आणि ज्याच्याबद्दल या सगळ्या तरुण वर्गामध्ये एक वैफल्याची भावना आहे, चिंतेची भावना आहे, रागाची भावना आहे, ते कशाशी जोडलेलं आहे हे तांबे सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आता नेमका हस्तक्षेपाचा मुद्दा आहे. हस्तक्षेप हा फक्त संसदीय असला पाहिजे असा आपला आग्रह आहे का? अर्थातच तसा असू शकत नाही. केवळ संसदीय हस्तक्षेपातून हे मुद्दे सुटणारे नाहीत. संसदीय हस्तक्षेपाच्या देखील मर्यादा आहेत, त्या कोणत्या मर्यादा आहेत हे तांबे सर आपल्याला जास्त त्या वर्गीय दृष्टीतून विश्लेषणातून आणखी आपल्याला ते भरीवपणे सांगू शकतील. मोदीचा पराभव झाला आणि मोदी गेले आणि त्या ठिकाणी दुसरं सरकार आलं तर सगळे प्रश्न सुटणार आहेत का? अर्थातच प्रश्न सुटणार आहेत असा भाबडा आशावाद आपण कोणीही व्यक्त करत नाही आहोत. कारण मोदींनी जे त्यांना जे वारसा हक्कानं जे मिळालेले सगळे प्रश्न आहेत ते प्रश्न केव्हा सुरू झाले? 91 सालापासून सुरू झाले. ते आपण ते विसरू शकत नाही आपण. एक गोष्ट अशी आहे की मला असं वाटतं की ते 91 साल आणि त्यानंतर आलेला जो बदल आहे भारतामध्ये नव्हे जगामध्ये, अभिषेक म्हणाला ते बरोबर आहे की आपण जगाशी ताडून बघितलं पाहिजे. आपण भारतामध्ये जे घडतंय त्याच्यापेक्षा वेगळं जगामध्ये कुठे घडतंय का? जर काही लॅटिन अमेरिकेमधले एक दोन चार देश जर सोडले तर बाकीच्या संपूर्ण जगामध्ये काय होतंय? काल परवाच ट्रम्प निवडून आले. ट्रम्प अमेरिकेमध्ये ट्रम्प निवडून येणं, युरोपमध्ये उजव्या शक्ती या सगळ्या वाढीला लागणं, आणि आता आजच ली पेन यांनी हे फ्रान्सचं जे सरकार आहे ते फ्रान्सचं सरकार हे पाडण्याची त्यांनी घोषणा केलेली आहे. ही जी लढाई आहे, ही जगावरची जी लढाई आहे, ही एक अतिशय भयानक टप्प्यावर आलेली लढाई आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला एका व्यापक आघाडीचं भान न सोडता आपल्याला काम केलं पाहिजे. हे एक गोष्ट बरोबरच आहे की ज्या वेळेला डाव्या शक्ती या कमजोर होतात, ज्या वेळेला कम्युनिस्ट पक्ष कमजोर झाले, त्या त्या वेळेला प्रत्येक वेळेला फॅसिस्ट शक्ती या वाढीला लागल्या. हा जगभरचा इतिहास आहे. त्यामुळे भारतामध्ये सुद्धा डाव्या शक्तीच्या 1991 पासून हा जो काही झालेला बदल आहे त्या बदलामध्ये त्याला तोंड देता देता त्याच्या काही कमजोर झालेल्या आहेत, मोठ्या प्रमाणावर कमजोर झालेल्या आहेत. मुख्यतः डाव्या पक्षाचा पाया असलेला कामगार वर्ग, त्याचं जे पूर्वीचं जे स्वरूप होतं ते स्वरूप आता पूर्वीचं राहिलेलं नाहीये. खूप वेगळ्या प्रकारचं स्वरूप आलेलं आहे. जात आणि वर्ग ज्याच्याबद्दल आपण बोलतोय, ज्याची अभिषेकाला देखील खूप चिंता आहे, याचं एक नवं समीकरण आता आपल्याकडे जोडलेलं आहे आणि एका लांब पल्ल्याच्या लढाईमध्ये आपल्याला हे समीकरण आपल्याला निश्चितपणे सोडावं लागेल. मी फक्त दोन गोष्टींच्या बद्दल बोलणार आहे. एक म्हणजे हे जे स्वरूप आहे आजच्या सत्तेचं, हे सत्तेचं स्वरूप जे आहे ते आपण ज्याला म्हणतो की या बिगर संसदीय लढाया लढू द्यायला काही अवकाश राहणार आहे का? तो अवकाश हे सरकार ठेवतंय का? म्हणजे ज्या पद्धतीने एनजीओ वरती हल्ले चाललेले आहेत, सर्वच एनजीओ काही साम्राज्यवाद्यांच्या हस्तक आहेत असं आपण काही म्हणत म्हणत नाहीत, काही चार दोन असतील, परंतु ज्या पद्धतीने एनजीओ वरती हल्ले चाललेले आहेत त्यातून आपल्याला काय दिसतं? एक असतं की या सगळ्या सत्तेमध्ये आपल्याला असं दिसतं की बिगर संसदीय मार्गानं काही हालचाली होण्यासाठी देखील ज्या पद्धतीची एक संसदीय कार्यप्रणाली लागते, जी संसदीय संस्कृती लागते, ती अजिबात गेल्या 30 वर्षामध्ये शिल्लक राहिलेली नाही. 91 पासून ती खच्ची खच्ची करत आलेलं आहे. म्हणजे पूर्वी हे सगळे बिगर संसदीय ज्या चळवळी चाललेल्या होत्या, या बिगर संसदीय चळवळीच्या वरती अगदी ज्या हिंसक मार्गाला ज्या गेल्या त्यांना बरोबर जे काही उत्तर द्यावं लागलं ते द्यावं लागलं. हिंसाचाराला हिंसेनं उत्तर दोन्हीकडनं जे झालं, नक्षलवादी चळवळीचं जे काही झालं, पण नक्षलवादी चळवळ सोडून बाकीच्या ज्या काही चळवळी होत्या, म्हणजे उदाहरणार्थ कुमार सप्तर्षी 1960-70च्या दरम्यान जी भाषा करत असत ती भाषा जर आज त्यांनी केली असती किंवा ती भाषा आज करणारे जे लोक आहेत ते थेट तुरुंगामध्ये जातात किंवा कोणाच्या गोळ्यांना बळी पडतायत. परंतु त्यावेळेला या गोष्टी होत्या. एक फक्त फरक मी आपल्या लक्षामध्ये आणून देतो की त्या काळामध्ये व्हिएतनाम मुक्ती लढ्याचा विषय हा आमच्या राजकारणाचा विषय आहे असं भारतातला तरुण म्हणत होता. आणि म्हणून बंगालमध्ये अमार नाम तोमार नाम व्हिएतनाम व्हिएतनाम ही गोष्ट दिली जात होती आणि त्या गोष्टीमुळे Maharashtra तल्या तरुणांना देखील त्याच्यापर्यंत काही पोचत होतं. आज पॅलेस्टाईनमध्ये जे काही होतंय, पॅलेस्टाईनमध्ये जो काही नरसंहार होतो आहे तो नरसंहार देखील आम्ही अत्यंत बोथट नजराने मनाने आम्ही पाहतोय. कारण आम्ही आपल्या देशातले सगळे जे नरसंहार आहेत ते नरसंहार देखील आम्ही पाहत पाहत आम्ही बोथट बनलेले आहोत. हा सगळा जो काही बोथटपणा सगळं जो काय आहे तोही घालवण्याचा मुद्दा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जो अवकाश जो व्यक्त करायचा, मुक्त करायचा असेल, बिगर संसदीय चळवळींना, रचनात्मक चळवळींना, पर्यायी चळवळींना अवकाश जर पाहिजे असेल तर ते अवकाश देणारी राज्य व्यवस्था देखील इथे असली पाहिजे. दुर्दैवाने ही जी मगाशी मी म्हणालो वारसा जो म्हणालो, मोदींनी घेतलेला जो वारसा आहे तो वारसा हा एका अर्थानं मनमोहन सिंग, चिदंबरम यांनी जो सुरू केलेली जी प्रक्रिया आहे ती प्रक्रियाच लॉजिकली पुढे मोदी घेऊन जात आहेत, ज्या जोरकसपणे ते घेऊन जात आहेत. आणि त्यामुळे त्या लॉजिकला उत्तर, त्या लॉजिकला पर्याय म्हणून ज्या ज्या गोष्टी विकसित होत आहेत आपल्या देशामध्ये, त्या त्या यांना आपल्याला पुढच्या काळामध्ये हे द्यावं लागेल, आपल्याला प्रोत्साहन द्यावं लागेल. आणि ते प्रोत्साहन देणाऱ्या व्यवस्था, ते प्रोत्साहन देणारी राज्य व्यवस्था केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये ती निर्माण झाली पाहिजे. एवढा एक राजकीय पक्षांच्या समोरचा तो एक अजेंडा आहे, पण तो एकमेव अजेंडा नाही. त्याच्याही बाहेर, इलेक्टोरल अजेंड्याच्या बाहेर देखील एक अजेंडा आहे. पण दुर्दैवानं लोकसभेची निवडणूक आली, तुम्हाला त्यात पडावं लागतं. विधानसभेची निवडणूक आली तर तुम्हाला पडावं लागेल. उद्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतील, त्यात तुम्हाला पडावं लागेल. आणि त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून मला नाही वाटत की कुणीही आज आपण बिगर संसदीय मार्ग हा पूर्णतः ॲब्सोल्यूट बिगर संसदीय मार्ग पुढे अग्रसर राहील असं मला काही वाटत नाही.
ठीक आहे.